निलेश, बूम जवळ पकड जरा.
त्यांना जे विचारायचं होतं त्यांनी ऑलरेडी
सर, थोडेसे मागे. हां, बस. Sorry sir.
अरे काय?
रोल रोल
रुपाली, थोडं पाठीमागं.
आज या संदर्भामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी बैठक त्या ठिकाणी घेतली. 26 तारखेला महाशिवरात्रीचा दिवस आहे. 27 तारखेला मराठी भाषा गौरव दिन त्या ठिकाणी आहे. त्याच्या पूर्वसंध्येला आम्ही कार्यक्रम चेंबूरला आयोजित करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष दीपकभाई, चेतन भुजबळ, दिलीप वळसे आणि इतर सर्व सहकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशा वेळेला वर्षानुवर्ष महाराष्ट्रामध्ये आपल्या कौशल्यातून, कर्तबगारीतून त्यांनी महाराष्ट्राचं नाव सातत्याने उंचावलं आहे. असे थोर शिल्पकार राम सुतार यांना आम्ही त्या दिवशी सन्मानित करणार आहोत. पद्मश्री म्हणून किताब मिळालेले थोर साहित्यिक गंगूबाई मंगेश कर्णिक यांना आम्ही त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर की नाट्य आणि चित्रपट क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी बजावणारे अशोक सराफ यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. दिलीप वेंगसरकर लॉर्ड्सवरती 3 शतक करणारा पहिला भारतीय क्रिकेटवीर जगाच्या पाठीवर, दिलीप वेंगसरकरांचा सुद्धा सत्कार आम्ही त्या दिवशी ठेवलेला आहे. त्याचबरोबर की वैशाली सामंत यांनी संगीत क्षेत्रामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली, वैशाली सामंत यांचाही सत्कार आहे. इंद्रनील चित्रे चित्रे डेअरीचे प्रमुख युवा उद्योजक यांचाही सत्कार आम्ही त्या दिवशी केलेला आहे. त्यांना त्या दिवशी आम्ही सन्मानित करणार आहोत. या सगळ्या मराठी बांधव असलेल्या या मुंबईच्या शहरामध्ये आम्ही सर्वजण मराठी गौरव भाषा दिन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी साजरा करणार आहोत. अशोक हांडे यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांनी संगीत क्षेत्रातील जेव्हा रसिकांना अतिशय उत्तम पद्धतीचा नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम पाहायला मिळाले, त्या अशोक हांडेंचा मराठी गाणं हा सुद्धा कार्यक्रम त्या दिवशी आम्ही आयोजित केला.
तर काल दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं. त्या उद्घाटनाच्या स्टेजवर शरद पवार साहेब आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक वेगळीच केमिस्ट्री बघायला मिळाली. त्या केमिस्ट्रीचं सगळीकडे खूप कौतुकही होत आहे आणि चर्चाही होती आहे. आपली त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
नाही, माझी फक्त एवढीच आहे की या देशाची आणि या राज्याची जी निवडणूक आहे, माननीय पंतप्रधान महोदयांनी आदरणीय पवार साहेबांच्या समवेत आजचा जो संवाद त्यांचा झाला तो आम्हाला मराठी मनाला आणि आम्हाला सर्वांनाच भावणार आहे, अभिमानास्पद त्या ठिकाणी आहे. आणि पंतप्रधान महोदयांनी ज्या पद्धतीने आदर त्या ठिकाणी व्यक्त केला, पंतप्रधान महोदयांचे सुद्धा मी या निमित्ताने अतिशय मनापासून आभार मानतो.
परंतु काही लोकांना त्यामुळे थोडीशी अस्वस्थता वाढली आहे अशी चर्चा आहे, विशेषतः महाविकास आघाडीतले जे काही घटक आहेत, कारण पवारसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब मागच्या वेळेला एका डायसवर होते, आता पुन्हा पंतप्रधान आणि पवारसाहेब एका डायसवर होते, त्यामुळे महाविकास आघाडीमधल्या काही लोकांना फार अस्वस्थता वाटू लागली.
अस्वस्थतेसाठी जे जन्माला आले त्यांना अस्वस्थता वाटेल, पण जीवनामध्ये ज्यांचं मन स्वस्थ आहे, स्वच्छ आहे, त्यांना अस्वस्थता वाटण्याचं काही कारण नाही. आजचा कार्यक्रम अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला जे अनेक वर्षाच्या नंतर होत आहे तो कार्यक्रम आदरणीय पवार साहेब साहित्य संमेलनाचे यावेळचे स्वागताध्यक्ष आणि सर्वांचीच इच्छा होती ज्यावेळेला दिल्लीमध्ये यापूर्वी झालं होतं त्यावेळेला त्यावेळेचे पंतप्रधान आले होते, यावेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि मोदी साहेबांचे आणि पवार साहेबांचे संबंध काय आता नाही, गेले अनेक वर्षाचे आहेत. या उलट नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाल्यावर आदरणीय पवार साहेबांनी त्यांना बारामतीला पण निमंत्रित केलं होतं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाला सुद्धा मोदी साहेबांना बोलवलं होतं. यावेळेला सुद्धा मोदी साहेबांनी पवार साहेबांच्या बद्दलची भावना व्यक्त केली होती, त्यांच्याबद्दल भारताला
मी राजकारणात
आलो असं मोदी साहेब म्हटलं होतं. त्याच्याबद्दल सुद्धा वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया नंतरच्या कालावधीमध्ये जरूर आल्या, पण काल सर्व काय बघून आम्ही सुखालो आहोत.
नक्की सर, काल सातत्यानं आपल्या पक्षातले दोन मंत्री जे आहेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. धनंजय मुंडे यांचीही चौकशी सुरू आहे, चौकशी झाल्यावर निर्णय होईल असं म्हटलं जातं, पण माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत तर निर्णय आलेला आहे, आता राजीनामा कधी अशी विचारणा आहे विरोधकांकडनं होती.
विरोधकांना विचारणा करण्याचा लोकशाहीमध्ये जरूर त्या ठिकाणी आहे. आम्ही माहिती घेतली की 95 सालापासूनचे जुन्या असलेल्या खटल्यामध्ये परवाच्या दिवशी न्यायाधीशांच्याकडनं निर्णय जाहीर झाला आणि त्यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. आता न्याय प्रक्रियेमध्ये सुद्धा एक व्यवस्था आहे की JMFCच्या स्तरावरती एखादा निकाल आला तर सेशन कोर्टामध्ये अपील होते, सेशन कोर्टामध्ये आला तर हायकोर्टात सुद्धा आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा. आमच्या माहितीप्रमाणे सोमवारी वरिष्ठ न्यायालयामध्ये माणिकराव कोकाटे त्या ठिकाणी दाखल होते, स्थगिती मिळाली, पण आपापच विषय प्रस्तुत होते. बघूया, 2 दिवस वाट पाहूया.
सर, या प्रकरणामध्ये सातत्याने म्हणलं जातंय
सुनील केदार यांच्या बाबतीत जसं तात्काळ निर्णय झालेला होता राजीनाम्याचा, त्या पद्धतीचा निर्णय या प्रकरणामध्ये का घेतला जातोय असा प्रश्न विरोधी पक्षातर्फे केला जातोय.
सत्ताधाऱ्यांना वेगळी वागणूक मिळते असं म्हणलं जातंय.
शिक्षेला स्थगिती मिळालेली नाही.
त्यामुळे कुठेतरी राजीनामा घेतला गेला.
एक लक्षात घेतलं आपण तर त्या क्षणाला माणिकराव कोकाटेंना जामीनसुद्धा कोर्टाने मंजूर केला.
मागे.
याचा अर्थ शिक्षेची अंमलबजावणी सुरू झाली असा कायदेशीर परिभाषेत होत नाही. मी काय कायद्याचा अभ्यास करतो. खरं आहे, महाराष्ट्रामध्ये अजून एक उदाहरण आहे की ज्यांना शिक्षा झाली पण त्यांच्या संदर्भातला निर्णय 2 वर्ष झाला नाही, नंतर मग कोणीतरी उच्च न्यायालयामध्ये त्याच्यातला स्थगिती घेतली, असं एक आमदार आहे. मी ते नाव घेऊ इच्छित नाही कारण त्याच्यातून आणखीन एक वेगळा प्रश्न निर्माण होतो. पण 2 दिवस बघूया आपण वाट.
पण सर, या प्रकरणामध्ये सातत्याने आता विरोधकांकडून असं म्हटलं जात आहे की जे सत्ताधारी आहेत त्यांना वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली जाते.
विरोधकांना वेगळी भूमिका झाली.
विरोधकांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आरोप तर ते विरोधक नेहमी करतच असतात, त्याच्यातला तो एक भाग आहे.
छावा चित्रपट टॅक्स फ्री झालेला आहे, खरं तर ट्रेलर झाला, राज्यात पोलिसांनी झाला, तर टॅक्स फ्री झाला.
इतर राज्यांमध्ये हा चित्रपट टॅक्स फ्री होतोय, मात्र महाराष्ट्रामध्ये अजून त्याच्याबद्दलची काही पावलं उचलली?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांना एक निवेदन दिलेलं आहे की हा छावा चित्रपट टॅक्स फ्री त्यांनी करावा. सरकार त्या संदर्भातला निर्णय सकारात्मक घेईल.
सर, काल कोर कमिटीची बैठक झाली. खरं तर आधी सुरुवातीला छगन भुजबळ साहेब असं म्हणायचे की काही मोजकेच लोक निर्णय घेतात. आता कोर कमिटी झाली, पण कालच्या कोर कमिटीच्या बैठकीला छगन भुजबळ साहेब आले नाहीत. काही कारण कळवलं होतं त्यांनी?
कोर कमिटीची बैठक एक 4 दिवसापूर्वी नियोजित होती, त्यावेळेला भुजबळ साहेब उपस्थित राहणार होते. स्वराज्य सप्ताह आयोजन करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलं आणि भुजबळ साहेब आणि प्रफुल्लभाईंना मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिद्धार्थ कांबळे आणि यांच्या सर्व सहकार्याने जो कार्यक्रम आम्ही आयोजित शिवजयंतीच्या निमित्ताने केला त्याला सुद्धा भुजबळ साहेब उपस्थित होते. काल ते एका पूर्वनियोजित कार्यक्रमाला अगोदरच बाहेर गेले असल्यामुळे ते काल त्या बैठकीला उपस्थित राहणार नव्हते. धनंजय मुंडे आजारी आहे, धनंजय मुंडे सुद्धा त्या बैठकीला नव्हते. उरलेले 5 सदस्य आदरणीय दादा, प्रफुलभाई, मी स्वतः, दिलीप वळसे पाटील, अस्लम शेख 5 त्या बैठकीला उपस्थित होते.
सर, आणखी एक मुद्दा येत्या
रवींद्र आव्हाड यांचे PS आहेत.
नितेश राणे यांचं एक वक्तव्य आहे की महायुतीमध्ये निधी वाटपामध्ये पहिलं प्राधान्य हे भाजपला असेल, त्यानंतर महायुतीतल्या सगळ्या सरपंचांना असेल. महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्र असताना अशा पद्धतीने पक्षाच्या निधी वाटपाच्या बाबतीत प्राधान्याची चर्चा करणं किती योग्य वाटतं?
अशी चर्चा होणं योग्य नाही असं मला स्वतःला त्या ठिकाणी वाटतं. नितेश राणेंचं वक्तव्य काय कॉन्टेक्स्टमध्ये मला माहीत आहे. ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीच्या अखत्यारीत येणाऱ्या निधीच्या बाबतीमध्ये ते बोलले, इतर काय बाबतीमध्ये बोलले ते त्यांच्याकडनं मी समजून घेईन. सर्वसाधारणपणाने निधी वाटपाच्या बाबतीमध्ये पक्ष आणि याची सांगड घातली जाऊ नये असा अभिप्रेत असतो. तरीसुद्धा नितेश राणेंच्या जवळ या विषयावरती जरूर बोलण्याचा प्रयत्न काहीतरी योग्य.
रवींद्र आव्हाड यांचे PS आहेत.
आपल्या पक्षात राष्ट्रीय अध्यक्षांच्या उपस्थितीत झाला आणि मोठा प्रवेश झाला.
रुपाली मागे रुपाली.
मात्र दुसऱ्या दिवशी संबंधित व्यक्ती पुन्हा एकदा तिथून राहुलला जाताना पाहायला मिळाला. खरं तर अशा पद्धतीचे प्रवेश होताना पक्षीय पातळीवर आता काही नियम असायला पाहिजे का? कारण अनेक जुनी जी मंडळी आहेत इकडे यायला पाहिजे.
ते का आले, ते का गेले आणि त्यांनी का ते काय केलं याची माहिती मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. कारण इतक्या लगेचच यू टर्न होणं त्याची कारणं शोधून घेण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं काल आमचे मुख्य प्रवक्ते आणि ठाणे शहराचे अध्यक्ष आनंद परांजपे, पक्षाचे सरचिटणीस, अल्पसंख्याक सेलची जबाबदारी ज्यांच्यावर सुपूर्द त्यांचे मुल्ला यांनी ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली स्पष्टपणाची भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी काही विशिष्ट बाबीच्या बाबतीमध्ये चॅलेंजसुद्धा समोर ठेवलेला आहे. बघूया आता काय होते ते.
सर, कर्नाटक आणि
निवडणुकीच्या आधी
एसटी महामंडळाच्या
महाराष्ट्र यांचा सीमावाद जो आहे तो वाढताना दिसतोय. आता एक बातमी अशी येते की चित्रदुर्ग परिसरामध्ये महाराष्ट्राची जी ST आणि तो चालवणारा जो चालक होता, दोघांच्याही तोंडाला कर्नाटकी लोकांनी काळं फासलं.
हे अत्यंत <clears throat> निंदनीय आहे, केवळ दुर्दैवी असं नाही तर निंदनीय आहे. कर्नाटकच्या सरकारने अशा या विकृत मनोवृत्तीच्या वरती तातडीने कारवाई केली पाहिजे, कारण मग लगत असलेल्या जिल्ह्यांच्या मध्ये त्याची स्वाभाविकपणाने प्रतिक्रिया उमटत असते. ती उमटू नये अशी सर्वांची भावना आहेच, पण कर्नाटक सरकार अशा विकृत मनोवृत्तीवरती काय कारवाई करत आहे त्याच्यावरती स्वाभाविक प्रतिक्रिया राहील.
काही वेळापूर्वी नरेंद्र राणे तुमच्या भेटीसाठी आलेले होते. निवडणुकीच्या पूर्वी शरद पवार गटात गेलेली लोक पुन्हा तुमच्या पक्षामध्ये येण्याचा प्रयत्न करतायत का आणि पक्षांतर्गत कशा पद्धतीचा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, काही विरोध होतो आहे का?
वेग प्रचंड वाढतोय.
असे अनेक सहकारी केवळ निवडणुकीपूर्वी गेलेलेच आहे असं नव्हे, आम्ही निर्णय घेत असताना सुद्धा जे नव्हते किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा नव्हते, काही इतर राजकीय पक्षामध्ये होते, अशा अनेकांचा ओघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लागलेला आहे.
काल
त्याच्यातील एक नरेंद्र राणे आहे, ते मी नाकारत नाही. स्वाभाविकपणाने काही क्रिया प्रतिक्रिया असतात, काही भावना असू शकतात, त्या सर्वांच्या मी एकत्रितपणाने समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये नरेंद्र राणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वेगळी भूमिका घेतल्यावर जे पक्षाशी एकनिष्ठ राहिले त्यांच्या भावना समजून घेणं माझं कर्तव्य होतं. ते मी त्यांच्या भावना समजून घेतल्या, त्यांची समजुती घातली की सर्वांनी मिळून एकत्रितपणाने काम करावं असं आता आम्ही सामुदायिकरित्या त्या ठिकाणी ठरवलं.
सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली.
नरेंद्र राणे यांच्या प्रवेशाबद्दल काही निर्णय झालेला आहे का मग?
ते आता म्हणतात मी पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी झालेला आहे.
त्यांचे फोटो सोशल मीडियात व्हायरल झाले. पूर्वी शरद पवार
आले ना,
भेट घेतली.
आता ते पक्षाच्या प्रवक्ता आहेत म्हणतायत.
असं ते म्हणतायत.
पक्षाची काय
पण आज पक्षाच्या सोबत काम करायची मानसिकता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळे त्यांनी राष्ट्रीय अध्यक्षांची भेट घेतली, काही दिवसाच्या कालावधीनंतर माझी भेट घेतली. मी आणि ते आम्ही सर्वजण गेले 20-25 वर्ष एकत्रित काम करत आहोत. पण मधल्या कालावधीमध्ये त्यांनी घेतलेल्या भूमिकेच्यामुळे काही प्रश्नचिन्ह, काही भावना त्या अडचणीच्या काळामध्ये पक्षाच्या सोबत राहिले, त्यांच्या मनामध्ये होत्या, त्या रास्तही होत्या आणि त्या योग्यही आहे. त्यामुळे त्या सर्वांना समजून घेणं माझं काम होतं, ते मी आज केलंय. बाकी काय फारसं महत्त्वाचं नाही.
धनंजय मुंडे.
धन्यवाद.